गिर्जेत घरेलू कामगारांना गृहोपयोगी वस्तूचे मंत्री खाडे यांच्या हस्ते वाटप एक हजार तीनशे पन्नास नोंदणीकृत घरेलू कामगारांना गृह उपयोगी साहित्यांचे वाटप महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ मुंबई अंतर्गत राज्यातील घरकाम करणाऱ्या घरेलू कामगारांचे जीवनमान सुधारणे व त्यांच्या सामाजिक व आर्थिक विकास साधण्यासाठी कामगारांना गृहोपयोगी वस्तूचे वाटप कार्यक्रमाचं उद्घाटन समारंभ आज महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला बालगंधर्व मंदिर मिरज इथं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला असून घरेलू कामगार हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्या पत्नी सुमनताई खाडे महिला आघाडी जिल्हाध्यक्ष स्वातीताई शिंदे ज्योतिताई कांबळे विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे मंत्री सुरेश खाडे यांचे कट्टर समर्थक योगेंद्र थोरात अरुण राजमाणे यांच्यासह बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते घरेलू कामगार महिलांना तसेच पुरुषांना विकासाच्या प्रवाहात आणल्याबद्दल पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आभार मानले तसेच आज तेराशे पन्नास नोंदणीकृत घरेलू कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले घरेलू कामगारांची नोंदणी ही मात्र एक रुपयामध्ये होणार असून नोंदणी केंद्र उभारण्यात येणार आहे निवृत्ती बक्षीस योजना तसेच विविध योजना घरेलू कामगारांना सुरू करणार असल्याची माहिती कामगार मंत्र्यांनी दिली आज एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख घरेलू कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात सुरुवात झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे सांगण घरोली कामगार कल्याण मंडळ मुंबई यांच्या वतीनं घरोली कामगार माता बहिणींना बंधूंना आज घरेलू जे भांड्याचं कीट आहे त्याचा वाटपाचा कार्यक्रम आज सांगली जिल्ह्यामध्ये मिरज येथे बालगंधरला संपन्न होते ह्या कार्यक्रमाला महिलांचा जो रिस्पॉन्स बघितला जातो तो सुंदर आहे नाफनी एवढा आहे अभिमानास्पद आहे आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आम्ही जवळजवळ तेराशे साडे तेराशे घरुली कामगार महिलांना ज्या नोंदणी जिवंत आहेत त्यांची काढच जिवंत आहेत त्यांची नोंद झालेली अशा लोकांना आम्ही तेराशे चौतीस लोकांना आम्ही आम्ही आता वाटप करतो आहे आणि वाटप करत असताना निश्चितच अशा मार्गाखाली काम करत असताना निश्चितच घरुली कामगारासाठी काहीतरी तर करावं आपण बांधकाम कामगारसाठी करतो पण घरुली कामगार ही भांडी घरुली कामगार माता बहिणीसाठी जरूर आहेत आणि त्यांनाही देण्यासाठी आम्ही जो प्रयत्न केला त्यासाठी जवळजवळ बजेट आम्ही पन्नास कोटीचं बजेट आम्ही ते मांडून ठेवलं आणि त्या मांडल्याचं आज ते उपलब्ध झालेलं आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकोण एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एवढे घरुली कामगार आपल्याला इथं नोंद झालेले आहेत तर ह्यांना सगळ्यांना आतापासून सुरुवात होईल ह्या महिना दोन महिन्यामध्ये सगळ्यांचं वाटप कंप्लीट होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही गरुण कामगाराला आणि एक गोष्ट आहे की घरून कामगारांची नोंदी पासष्ट रुपयामध्ये नोंदणी व्हायची पण बांधकाम कामगाराची एक रुपये केल्यानंतर यांनी आग्रह झाला की आमची करा आम्ही त्यांचीही नोंदणी एक रुपया आम्ही केली सन्माव योजनेतून आम्हाला त्यांना त्यांची पंचावन्न वर्षे पुढे गेलेली आहे पंचावन्न वर्ष पास केली त्या घरुली कामगारांना आम्ही दहा हजार रुपये गिफ्ट म्हणून त्यांना देतो त्या दृष्टिकोनातून बऱ्याच फेसिलिटी त्यांना आपण देतो त्या दृष्टिकोनातून त्याचा त्यांनी फायदा उचलावा आणि घरुली कामगारांची नोंदणी वाढवावी त्या दृष्टिकोनातून घरुली कामगार हा प्रत्येक घरा जाऊन काम करणारा पोटासाठी काम करणारा असतो त्या दृष्टिकोनातून त्याच्यासाठी एक कामगार मंत्रालय म्हणून आणि कामगार मंत्री म्हणून निश्चितच घरीचा वाटण्याच्या घेण्याच्या सेवेला आम्ही अर्पित केलेलं आहे त्यांचा स्वीकार हा एवढीच माझी विनंती